झोप येईना.
हं?
झोप येईना म्हणजे.
तुला
गाडी चालवायची ना.
नाही खाय तू, तुझ्यासाठी मी अंबाजोगाईत थांबते, पण आता खाऊन घेतो.
50 किलोमीटर जायचं ते बी काय चेष्टा नाही.
होय पिलू.
नाही एवढा लवकर. काय जवळ आहे का दुकान? भात संपला.
मग मग
आणि आता घंटाभर थांबा. खरंच रे बाबा, असल्या का हॉटेलमध्ये आणला नको आम्हाला.
पहिले त्यांनी काय केले?
हा.
पहिले चमचे आणले ना.
थंड द्या आम्हाला.
पहिले तर ग्लास आणले, पुन्हा बॉटल आणले, त्याच्यात पाणी दिले, पाणी पिले, त्याच्यानंतर चमचे आले, त्याच्यानंतर ताट आले आणि ते त्याच्यानंतर चटणी आणि पापड आले.
हो हो हो.
ती पापड खाऊस तर पोट भरले. नंतर सोन आलो, वॉशरूमला जाऊन आलो.
हं, हं,
आता ही भाजी खाल्ली.
हं.
आता एक पोळी खाल्ल्याच्या नंतर परत वाट बघायची दुसरं खाण्याची.
अरे पोळ्या नाही का?
ती काय पोळी तिथं भात खायचा.
भात खायचं.
हे पोळ्या कशाला मागितल्या मग एवढ्या?
अरे हा, त्याच्यामुळे मी हॉटेलमध्ये खायला येत नाही. मला वाटतं पटकन गाड्यावरचं खावा आणि निघून जावं.
काय तर इतका वेळ वाट बघायची.
खा खा खा.
बाय, हॉटेल चांगलं आहे, पण का आपल्याला काय मागवायचं हेच कळत नाही. ऐक ना, घरी म्हणजे घरून हॉटेलमध्ये जरी आलं तरी मी इथं भाकरच मागते.
हो, भाकरच मागितली.
गार पाणी सांगितलं का?
हॉटेल चांगलं आहे.
हम्म.
माझ्या आजीला आणलं असतं नाही तर तर म्हातारी काय म्हणली असते, आली किती का म्हातारी म्हणली असती, काय आणलंय माझ्या हाटलीत, पहिल्या घासाचा गो होता त्याच्यामुळे चिडलंय.
अगं. हम्म.
काय तर.
नुसतं वाटच बघावं लागते या. त्याच्यामुळं मला बी मोठ्या हाटलीमध्ये येऊच वाटत नाही. आणि माझी अडचण अशी आहे की त्या हाटलीत गेलं तरी बी मी घरी घरी जेवते का तशी भाकरच मागते कुठे बी गेलं तर. हे माणूस तर म्हणतोय फिरून का असल्या हाटलीत आणलं. हो, टाका काळा मसाला आता टाका.
त्यांना.
हा टाका.
हा.
हां.
हां, हे छान.
कदर आला माणसाला कदर.
कदर आला ना.
पोळी देऊ का थोडी?
नको आता.
जरा बरं वाटतंय.
काय म्हणला?
जरा एक काळा मसाला बरं वाटतंय.
मग हे गोरा बसा का?
हे गोर होतं. नवीन काय आहे म्हणून या हॉटेलचं नवीन हे काय दरे.
नको ना, मला थोडंसं भात खायचं आहे.
भात खायचं का प्यायचं?
अशा पद्धतीनं आम्ही कुठं बी येऊ द्या हाटलीत खायला, आम्ही लोक काय सापडत नाहीत.
त्या पद्धत नाही.
दुसरे लोक असे शांतपणे खातेत, आम्ही हसू
घेऊन चालले आणि ग्लास कुणा तरी आता परत.
आम्ही हसू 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 खातो.
आलं गिलास आले परत असं त्यांना बसले.
मला नको.
हम्म.
पप्पा.
घ्या घ्या घ्या.
खा.
तुम्हीच घ्या.
तुझ्यामुळे आलोत पिलो आम्ही इकडं, नाही तर आम्हाला खाऊ वाटत नाही हाटलीतलं.
मला कधी कुठे खाऊ वाटतंय.
आम्ही सकाळी डबा आणला होता गाडीमध्ये, शेवग्याची शेंगा, भाकरी, खिचडी करून आणली होती यशूनी, तेच खाल्लं आम्ही.
मग आता हे बघ काय माझं काय ह्यानीच पोट भरू का तुम्ही?
खाय खाय.
काय ते
कोणी मागवले असते बाबा.
घेणार आहे कोणतरी? कशाला मागवत असले? हे पीस खा तुम्ही. तुला पाहिजे.
खा दमानं, खा दमानं. हं? ठसका लागत डबा.
दमन घ्या. हे बघा.
पाणी प्या, पाणी प्या. इकडं द्या माझ्याकडं. हे मूग डाळीचा हलवा आहे म्हणून.
भात देऊ.
बेसिन.
बेस.
बेसिन.
काय करायचं तुला?
हात धुशील.
छान आहे.
मला तुझं शिरच वाटत.
हम्म?
हे बघ, शेरा घे ना ह्याच्यात. तू किती बॅग?
भात घेतली. तू बघ.